पोलीस अधीक्षक कार्यालय वतीने पालघर जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस ते तेवीस महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस ते तेवीस अंतर्गत पालघर जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवर पोलीस शिपाई पदाच्या एकोणसाठ रिक्त पदांच्या तेहतीस पुरुष एकोणीस महिला पोलीस शिपाई पदे व सात बँड्समन पद जागेसाठी पोलीस भरती पार पडणार आहे त्या अनुषंगाने एकूण तीन हजार पाचशे सत्याहत्तर पुरुष दोन हजार आठशे बावीस व महिला सातशे पंचावन्न उमेदवारांचे हेदर अर्ज प्राप्त झालेले आहेत सदरचे पोलीस भरती मैदानी चाचणी व लेखी परीक्षा पार पडणार आहे सुरुवातीला मैदानी चाचणी पार पडणार आहे मैदानी चाचणीकरिता पुरुष अशा दोन टप्प्यात दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसपासून मैदानी चाचणीला सुरुवात उमेदवारासाठी शंभर मीटर धावणे सोळाशे मीटर धावणे व गोळाफेक असे प्रकार घेण्यात येणार आहेत तर महिला उमेदवारांसाठी शंभर मीटर धावणे आठशे मीटर धावणे व गोळाफेक असे प्रकार घेण्यात येणार आहेत सदर पोलीस भरतीसाठी उमेदवारांचे कागदपत्रे तपासणी शारीरिक तपासणी व गोळाफेक हे जिल्हा क्रीडा संकुल दांडेकर कॉलेज जवळ खारेकुरण रोड तालुका पालघर जिल्हा पालघर येथील मैदानावर होणार आहे तसेच सोळाशे आणि आठशे हे प्रकार पोलीस अधीक्षक कार्यालय समोरील दोन हजार बावीस तेवीस ते मध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरिता अर्ज केले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली असेल अशा उमेदवारांना किमान चार दिवस अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील उमेदवारांना काही अडचण शंका असल्यास त्यांनी रॉनक डॉट सराफट जर पावसामुळे एखाद्या दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर त्या संबंधित उमेदवारांना पुढची सुयोग्य तारीख देण्यात येईल पोलीस भरती येणाऱ्या उमेदवारांची पालघर जिल्हा पोलीस दलाकडून तात्पुरती निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे महिला उमेदवारांसाठी श्री अंबामाता मंदिर हॉल पाचबत्ती पालघर येथे व पुरुष उमेदवारांसाठी लॉयन्स क्लब कचेरी रोड पालघर येथे करण्यात आलेली आहे सदरचे पोलीस भरती प्रक्रिया निपक्षपातीपणे पार पडणार असून कोणत्याही गैरप्रकाराला यामध्ये थारा असणार नाही कोणत्याही व्यक्तीकडून ओळखीचे अमिष दाखवून पैशाची मागणी करीत असल्यास किंवा आर्थिक गैरव्यवहाराचा संशय आल्यास तात्काळ पोलीस नियंत्रण कक्ष पालघर दूरध्वनी क्रमांक शून्य दोन पाच दोन पाच दोन शून्य पाच तीन शून्य शून्य तसेच पोलीस उप अधिक्षक पालघर यांचे नऊ सात सहा नऊ आठ तीन दोन चार सात आठ या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन पालघर जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे भरती प्रक्रियेकरिता येणाऱ्या सर्व उमेदवारांना पालघर जिल्हा पोलीस दलाकडून हार्दिक शुभेच्छा महाराष्ट्राची सेंट्रलाइज पद्धतीने फॉर्म पुढची जू, एकोणीस जून जू, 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 या महिन्यातल्या एकोणीस तारखेपासून महाराष्ट्रामध्ये सेंट्रलाइज पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भर भरलेले आहेत मुलांनी यावेळेस याच्या आधी असं होतं की प्रत्येक उमेदवार हा वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म टाकायचा जिथे शक्य तिथे जायचा यावर्षी पहिल्यांदा एकाच ठिकाणी फॉर्म टाकायची मुभा त्याला दिलेली आहे फक्त महाराष्ट्रामध्ये चार पाच चार पाच प्रकारची परती आहे ही कुठली एक पोलीस शिपाई दुसरं बॅट्समन तिसरं एसआरपीएफ चे जे सशस्त्र पोलीस शिपाई असतात ते आणि दुसरं तुरुंगातले पोलीस शिपाई तुरुंग विभागाचे शिपाई असे साधारणतः पाच प्रकारची परते आणि चालक पोलीस शिपाई चालक बॅट्समन एसआरपीएफ चे कर्मचारी आणि तुरुंग विभागाचे कर्मचारी अशा सर्वांसाठी ही भरती आहे आपल्याकडे यापैकी दोनच विभाग आहेत पुलिस शिपाई आणि बॅट्समन इतर ठिकाणी ठिकाणी भरती आहेत तर ह्या या, या पदासाठी मात्र वेगवेगळ्या ठिकाणी फॉर्म भरण्याची मुभा आहे म्हणजे आपल्याकडे पुलिस शिपाईसाठी भरला तर साठी सुद्धा भरता येऊ शकतो इथल्या साठी भरला तर बाहेरच्या मधल्या पुलिस शिपाईसाठी सुद्धा भरता येऊ शकतो फक्त एकाच युनिटमध्ये एकाच पदासाठी फॉर्म भरायचं नाही ही अट आहे आता हे पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीमध्ये उमेदवारांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी वेगवेगळे उपाययोजना करण्यात येत आहे आपल्याकडे एकवीस तारखेपासून जी पोलीस भरती होणार आहे त्याच्यामध्ये प्रत्येक वर्षी तुम्ही पाहिलं असेल की ग्राउंडवर भरती होते कोळगावच्या ग्राउंडवर परंतु यावर्षी पाऊस असल्यामुळे ही भरती ही क्रीडा संकुल खाली करून रोड दांडेकर कॉलेजच्या शेजारी जे क्रीडा संकुल आहे त्याच्यामध्ये त्यांचं डॉक्युमेंट वेरिफिकेशन म्हणजे रिपोर्टिंग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हाईट आणि चेस्ट हे पूर्णपणे इनडोर होणार आहे त्यानंतर आउटडोर मध्ये गोळा फेक शंभर मीटर सोळाशे मीटर हे पुरुषांसाठी आणि गोळाफेक शंभर मीटर आणि आठशे मीटर हे स्त्रियांसाठी महिलांसाठी हे भरतीचे भरतीचे प्रकार आहेत दोन व्हॅल्यू केलेले आहेत भरतीचे दोन ठिकाणी केलेले आहेत इंडोर जी भरती होणार आहे त्याचा मी पत्ता तुम्हाला सांगितलं त्याच्याच बाहेरच्या बाजूला गोळा तयार केलेले आहे शंभर मीटर सोळाशे मीटर आणि आठशे मीटर हे जे रूट आहेत हे आपला जो पार्किंग लॉट आहे त्याच्या बाहेरचा जो रस्ता आहे त्याच्यावर सोळाशे मीटर शंभर मीटरचा एक ट्रॅक केलेला आहे आणि आठशे मीटरचा ट्रॅक केलेला आहे म्हणजे एकच राऊंड घेऊन सोळाशे मीटर होतो असा ट्रॅक केलेला आहे दोन वेळा चक्कर न मारता ट्रॅकिंग पासून जो रस्ता आहे तो शंभर मीटर साठी वापरला जाणार आहे असे तिन्ही ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांना पावसामध्ये त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून वॉटर प्रूफ पेंडॉल हे त्या त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आता ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेले आहेत त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी भरतीला उभा राहता यावं यासाठी सेंट्रलाइज भरतीने त्यांना डेट वेगवेगळ्या दिले जाणार आहे म्हणजे समजा आमच्याकडे जे आलेले आहेत त्यांना दुसरीकडे जायचं असेल तर चार दिवसाचा अंतर कोणीमध्ये असला पाहिजे अशा डेट्स त्यांना दिले जातात आमच्याकडे जे येणार आहेत बाहेरून म्हणजे भरतीला वगैरे राहून इथं आमच्याकडे जे येणार आहे त्यांची यादी आमच्याकडे वेगळी येणार आहे त्यांना शेवटच्या दिवशी आम्ही भरतीमध्ये अप्टुडेट करणार म्हणजे वेगळा डेट आम्ही देणार आहोत त्यांच्यासाठी त्यामुळे त्यांच्या कुठल्याही अडचणी असतील काही असतील तर त्यांना एक मेल आयडी तुमच्या याच्यामध्ये दिलेला आहे त्याच्यावर त्यांनी त्याची अडचणी सांगायच्या आहेत त्याप्रमाणे त्यांना वेगवेगळ्या डेट सुद्धा उपलब्ध करून दिल्या जाऊ शकतील आहेत त्याच्या महिला असतील पुरुष असतील महिलांना आम्ही एकाच दिवशी सगळ्यांना घेतलेले आहे आणि पुरुषांना एका इतर दिवशी असंही केलेलं आहे महिलाच्या बाहेरून येणार आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी राहण्याची व्यवस्था सुद्धा आम्ही केलेली आहे अंबामाता मंदिर हॉल पाच या ठिकाणी ज्या थोड्याफार त्या महिलांना सुद्धा गैरसोय होऊ नये आणि पावसाचे दिवस आहे यासाठी आम्ही अंबा माता मंदिर सोय केलेली आहे आणि पुरुष उमेदवारासाठी लायन्स क्लब कचेरी रोड या ठिकाणी त्यांची सोय करण्यात आलेली आहे जर पावसामुळे एखादी चाचणी होऊ शकली नाही एखाद्या दिवशी भरपूर पाऊस असला आणि त्या दिवशी हो चाचणी घेणं शक्य होत नसेल तर त्या उमेदवारांना आम्ही एक वेगळ्या दिवशी स्वतंत्रपणे बोलवणार आहोत जेणेकरून त्या उमेदवाराची कुठली चाचणी होणार नाही त्यांना कुठलीही अडचण येणार नाही थोडक्यात काय की पावसाळ्याचे दिवस पाहता स्टेट गव्हर्नमेंटने असे स्पष्ट निर्देश दिले आहेत की उमेदवारांना कुठली गैरसोय होणार नाही ना। या दृष्टिकोनातून तयारी करायची आहे त्यांना जर पाऊस असेल खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असेल आणि टेस्ट घेणं शक्य नसेल अशा वेळेस त्यांना सुयोग्य वेळ द्यायची आहे त्यांची राहण्याची व्यवस्था जर शक्य असेल तर त्या ठिकाणी करायची आहे ह्या सगळ्या सोयीसुविधा आम्ही केलेल्या आहेत सर्वात महत्वाचं म्हणजे गेल्या वर्षीची आपण भरती केली होती आपण सगळे ते साक्षीदार आहात त्याच्यामध्ये एकही तक्रार कुठंही गैरप्रकार होत आहेत असे कुठंही एक सिंगल तक्रार आमच्याकडे आलेली नाही आमचा बेस असा आहे की जर पोलीस भरती पारदर्शक पद्धतीने झाली तर पोलीस मध्ये आलेला कॅन्डिडेट जो आहे तो आयुष्यभर त्याच्यामधला प्रामाणिकपणा दाखवण्याचा प्रयत्न करतो वाईट अनुभव आयुष्यभर त्याच्याकडून काही चांगल्यापेक्षा ठेवता येत नाही आणि इथं बसलेले सगळे अधिकारी आणि कर्मचारी जे असतात ते निपक्ष आले असतील तर आपण जर आपल्या वेळेस असं काही घडलं असतं तर निश्चितपणे ते या ठिकाणी बसले असते किंवा आम्ही या ठिकाणी बसलो असतो त्यामुळे या अँगलला आम्ही या भरतीकडे पाहतो की भरती निष्पक्ष प्रातीपणे व्हावी तर आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय आपल्या माध्यमातून की जे कुणी आम्हीच दाखवतात की माझी यांच्याशी ओळख आहे माझी त्यांच्याशी ओळख आहे तुम्ही यांना भेटा मी त्यांना भेटा असं होईल होईल हे सगळे फसवणुकीचे प्रकार आहेत या संदर्भात नंबर तुम्हाला देण्यात आलेले आहेत खाली त्या नंबरवर तात्काळ कॉन्टॅक्ट करायचं आहे कुणाच्याही हातामध्ये कुठल्याही कॅन्डिडेटला भरती करण्याचा अधिकार नाहीये इव्हन एसपीच्या हातामध्ये सुद्धा कुणाच्याही कॅन्डिडेटला भरती करण्याचा अधिकार नाहीये याच्यामध्ये वेगवेगळ्या कमिटी आहेत त्या कमिटी त्या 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 ठिकाणी समोर त्याचे मार्क्स हे समोर त्याचे डिस्प्ले होतात फिजिकलचे प्रत्येक मार्क्स जे त्यांनी त्या दिवशी ज्या दिवशी पीजी केले केले त्या इव्हेंट केले केले त्याला मार्क्स तरी समजतात त्यानंतर ते सही घेतली जाते आणि रिटर्नच्या जा बाबतीमध्ये डेट आणखी फिक्स व्हायची आहे रिटर्नची डेट फिक्स झाल्यानंतर त्याला ओ शीटवर आर त्याचं रिटर्न घेतली जाते आणि ते शीट कॉम्प्युटर कॉम्प्युटराईज चेक केली जातात आणि ते सगळ्यांच्या समक्ष चेक केले जातात पंचाच्या समक्ष चेक केले जातात त्यामुळे याच्यामध्ये कुठलीही अनियमितता किंवा कुठलीही अपारदर्शकता असत नाही पूर्णपणे त्या व्यक्तीचं समाधान होईपर्यंत आम्ही पुन्हा पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी करतो आपण सगळ्यांना आव्हान करणं अत्यंत आवश्यक आहे काही काही लोक करून सुद्धा असतात काही लोक जे फोटो काढतात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मी यांच्या ओळखीचं आहे मी त्यांच्या ओळखीचं आहे आणि फोटो दाखवतात हे माझ्या ओळखीचे आहेत ते माझ्या ओळखीचे आहेत असल्या कुठल्याही गोथापाला बळी न पडता तुम्हाला काही शंका असेल तर ह्या जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या बाबतीमध्ये आपली शहानिशा करायची आहे परंतु असल्या कुठल्याही लिहायला बळी पडायचं नाही अशी विनंती त्याचबरोबर अँटी करप्शनला आम्ही पत्र आहे अँटी डी आणि आमची गोपनीय शाखा हे सर्व लोक अशा प्रकारचा कोणी गैरप्रकार करत आहेत का या संदर्भातले विशेष टीम त्यांच्या नियुक्त करण्यात येणार आहे आणि असे करणाऱ्या लोकांच्यावर सक्त कारवाई ही केली जाणार आहे ही गोष्ट आपल्या माध्यमातून मी सर्वांना सर्वांपर्यंत